हे वाघाचे मावशे कुठे चालली धबक्या पालन महादोराचं गौर?
वाघाची मावशी म्हणजे मी काही मांजर नाही, तर या कसाळच्या घरी दावणीला बांधलेली शेळी आहे, शेळी. म्हणून जात होते मन हलका करायसाठी बाहेर.
मन हलका कराले नाही तर बकरा शोधाले म्हणा का बापाले टोपी चढवतेस? हा का अंगाले आला का मटणाचा रसानं लुचायचा पांढरा पांढरा भात?
म्हणूनच म्हणते आत्ताच का असं कैदीत राहून जगण्यापेक्षा ते तरी बरं होईल. लग्नाच्या पोरीचा लग्न करून देऊन तिला सुखी करावा, ते नाही समजत. आणि उलट सतुराची धमकी.
हो हो मोठी शहाणीच आहे, शहाणीच आहे. तू हा लग्न करून देतो आणि माझा हा धंदा बंद पाडतो. तू तर माझी देना बँक आहे, देना बँक.
काय देना बँक? मी नाही समजलं बापू.
नाही समजला फुले? कमी कमाईत आणि कमी वेळेत जी जास्त पैसा कमवून देते तिले देना बँक म्हणते. तू नुसती या दरवाज्यात जरी उभी राहिली तर माझ्या या दुकानासमोर अशी जवान पोराची लाईन लागते. मग ते मटण बकऱ्याची राव का जंगली डुकराची राव का मेलेल्या ढोराची राव, नगद पैसा देते ना मटण घेऊन जाते. मग सांग, झालीस का नाही माझी देना बँक? फुलवे, तू फक्त चार वर्ष थांब. या चार वर्षात जेवढा पैसा छापून होते तेवढा पैसा छापतो आणि मग पहा तू ह्या लग्नाचा बहार कसा उडत हा.
हो हो, त्याच्यापेक्षा उडी झाल्यावर माझं लग्न करून दे ना. ते नाही जमलं तर अंगावर भगवे वस्त्र घालते आणि एखाद्या मंदिरासमोर जाऊन बसते हरिओम विठ्ठल करत. बापूस का सापूस?
बापाले साप, बापाले साप म्हणत आहे पोरगी. नाही रे बाबा, खरंच पोरगी लग्नासाठी उतावीळ झाली आहे. हिचा लग्न करून दिलो तर माझा धंदा पुरते, नाही करून दिला तर आधी जमाना ऑनलाईनचा, कोण्या दिवशी लाईन वर येऊन सटकली तर नाही नाही नाही, अशी कशी सटकल? मी नावाचा संपत खाटा हो, हिच्या पुऱ्याच्या पुऱ्या लाईनच कापून ठेवतो. हा एक पोरगी नाही सांभाळू शकत म्हणजे का काय माकड अडकरा एक अशा
संपत भाऊ, तुला बारा किलोची धार मारून आणलो, जेवढी उचलली तेवढी आणलं ना, बाकीचे फेकून गेलो का बाप्पा मोडी कराई नाही तर खरं कोणी म्हणणार नाही डुकराची म्हणून.
असली असली माल आणलास का? बरं ठीक आहे ठीक आहे, हे घे पाचशे रुपये घे.
का संपत भाऊ, एवढ्या मोठ्या मालाची फक्त पाचशे रुपये का?
नाही तर तुला का पाच हजार देऊ का बे?
अबे तुम्ही मारता पण मी पचवतो आणि हे वरून असे पैसे देतो. आणि जंगली जनावरचा मांस पचवणं म्हणजे तुला का सोपा काम वाटला का? सापडलो तर एखाद्या दिवशी मी भाड्याच्या खोलीत मी जाईन. तुम्हाला काय पटत असून सौदा तर पैसे ठेवा आपल्याकडं, नाही तर मग हा माल उचल होती ना.
हो दे दे पाचशे तर पाचशे जाऊ दे. पण मी काय म्हणतो, हरीण पाहिजे हरीण तर जास्त पैसे देतो.
अबे तर मारल्यावर सांगतो ना, लकी चोरीचा माल होईल ना लवकर.
जातो नेणार काय काय करतो तर.
आज धंद्यात कमाई कमाई आहे. पारा पिल्ल्याची कटलेली ढाळ पुऱ्या वापट्या वापट्यास आहे. सतूर बोचत आहे. लोहाराकडे जाऊन माझं मात्र बाबा कमाई कमाई आहे.
हे साली तिरप्यान वास गायची हो. हं? हं? वारे माझ्या होणाऱ्या घुसखोर सासऱ्या, बकऱ्याची म्हणून डुकराची मटण निघतेस नाही बापू तू. सापडली बापू तुझी नस माझ्या हातात. आता तू आपल्या पोरीवर मला लाईन कसा नाही जोडू देस तेच मी पाहतो. फुलवा, मोठी खराब वास फुल
कोणता घुबड बोंबलते?
उबडलोय बोक्या.
इथं कशाला आलास रे बोक्या?
दूध प्यायले आलो, आपला मटण द्यायला आलो, मटण द्यायले.
कोण होतं माझा बोका बोलणार?
बाहेर ये ना माझी
नाही, कोण कोण
बाहेर तर ये, बाहेर तर ये.
कोण होतं माझा कोण होतं माझा बोका बोलणार?
मी हो माझे फुलू.
वारे माझ्या बोक्या, दिसायला तर फार गेंड्यावानी आहे आणि एवढ्याशा धक्क्याने चीज झालास, भविष्यात कसं होणार तुझं? जास्तच लागलं का रे?
जाऊ दे, का करतेस दुभत्या म्हशीच्या लाता गोड. म्हणजे पाय आपण टचच नाही होणार तर पार्किंग कशी होईल?
बरोबर,
आणि पार्किंगच जर झाली नाही तर करंट कसा समजेल?
आता समजलं ना करंट?
भरपूर आहे अर्थिंग करंट ठेवायचा, नाही एखाद्या दिवशी फ्यूज उडवशील माझा तू.
मला सांग, आता करंटच मोजत बसणार आहे की मला इथून नेण्यासाठी काय करशील? की म्हातारी होईपर्यंत माझ्याच व्हॉट्सअप चॅटिंग करशील?
आता तुला नेण्याच्या उद्देशाने रोज येतो, पण का करू, तुझ्या बापाला मी दिसलो रे दिसलो का तुझा बाप असा कशी का बिकरल्या सांडावी मातीची करते आणि तो सतुराईने असा खपा खपा आदळतो. का करू सांग ना.
बरोबर बोललास.
फुलवा फुलवा, नुसता तुझा चेहरा पाहण्यासाठी तुझ्या भेसळ बापाकडून मला बकऱ्याची समजून डुकराची मटण घ्यायला लागते.
माझ्या बापावर लावलेले आरोप मी खपवून घेणार नाही. असे तुझ्यासारखे मला सतरा मिळतील, पण माझा बाप मला मिळणार नाही, सांगून ठेवते.
हो का? नाही, तुझ्या मायाने जर विचार केला असता तर सतरा बापही भेटले असते.
तोंड सांभाळून बोल, सांगून ठेवते. शेवटी कसा असला तरी तो माझा बापच आहे.
हो का?
मग
बापरे, मोठी आली बापाच्या हिताची ना नकट्या नाकाची सांगून राहिली. पाहिलं तुझ्या बापाची करणी. पाय पाय पाय, त्या पोत्यात काय आहे?
का केला माझ्या बापाने?
इको कमी कर का आहे? नाही सांग ना, बकऱ्याला का नाही एवढ्या वापत्या राहते ना, सांग ना आता वाच्या बसली का तुझी?
ते बापाचं जाऊ दे, मला सांग तू माझ्यावर प्रेम करतोस की माझ्या बापावर?
अरे अशा भेसळ बाबाच्या पोरीवर प्रेम करण्यापेक्षा एखाद्या लुड्या लंगड्या कोकण्या चकण्या पोरीवर प्रेम करेन. त्याही प्रेम करासाठी नाही भेटल्या तर पुऱ्या गचकण्या पोरीवर प्रेम करेन, पण तुझ्यावर प्रेम नाही करत.
पंच, आपल्या प्रेमाची साऱ्या गावात बोंब आहे आणि मग तू जर माझ्याशी लग्न केलंस नाही तर मग माझं कसं होईल?
आता का हो आता मग अशीच म्हणलीस ना तू, तुझ्यासारखे सतरा भेटतील म्हणून. आता माझा नंबर कटल्या, बाकी राहिले सोळा. जमवणं भजन तिकडं.
एवढी बदनामी झाल्यावर नाही, एवढी बदनामी झाल्यावर माझ्याशी कोण लग्नाला तयार होईल?
असा बाप रे, नुसता तुझ्याशी ऑनलाईन राहिलो तर एवढी बदनामी म्हणतेस. हात नाही लावलो, बोट नाही लावलो. इंटरनेट वरून जर डाउनलोड झाला असता तर पुरी पेपर मध्येच का नाही येत होती बातमी, नाही तर मीडियावर झाली असती ना पूर्ण.
आता तू एकच सांग, सांग तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही ते सांग, लवकर सांग.
सांगतो सांगतो, नाही म्हणलं तर तू माझा मर्डर करशील का?
तुझा मर्डर तुला खपणार नाही, तुला खपणार नाही तर मी ना मी माझ्या हाताची नस कापूनच आत्महत्या करते.
नाही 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 नाही, एवढी हात घालू नको येऊ.
नाही, मी आता आत्महत्याच करते.
बापरे, पुरी धारधार आहे.
मग
खरं सांगू, अगं मी तुझी मस्करी करत होतो. मी पण तुझ्यावर खूप प्रेम करतो. मग
हो का? माझा विश्वास नाही तुझ्यावर.
नाही, तुझा विश्वास बसेल याच्यासाठी काय करू मी सांग सांग, कोणाचा जीव घेऊ?
तू कोणाचा जीव नको घेऊ, तू एवढा मर्द गडी, तू फक्त माझ्या बापाकडे माझी मागणी घाल.
मग
काऊन काऊन बापाचं नाव घेतच गेली हो?
तुझ्या बाबाचं नाव सोडून कोणाचाही सांग, पण तुझ्या बाबाचं नाव नको घेऊ तू.
हो का? मग मला इथून पळवून ने.
पळवून नाही रे बाबा, असे पळवा पळवीचे काम आपल्या नाही जमत.
मला माहित आहे, मला माहित आहे तू माझ्यासाठी काहीच करणार नाही म्हणून. असं तुझ्या मागे झुरत बसण्यापेक्षा मेलेली बरी जात नाही आत्महत्या करायला.
कोणी चाललीस? माझ्या घरी चाललीस का? आत्महत्या, थांब थांब थांब, आत्महत्या करायचंच आहे ना, मरायचंच आहे ना, असं नाही मरायचं, लढून मरायचं, जसं शिवाजी महाराज लढले. खरं सांगू, मला सुद्धा वाटतंय तुला ना खूप लांब दूर घेऊन जावं, तुला गाडीनं फिरवावं, सिनेमाला घेऊन जावं. कसं?
नेईन ग तुला नेईन मी गाडीन फिरवाले, नेईन ग तुला नेईन मी गाडीन फिरवाले, हाती ते हात जाऊ जोडीन ग सिनेमा पावाले, हाती ते हात जाऊ जोडीन ग सिनेमा पावाले.
सांगू नको मला, सांगू नको, सांग माझ्या बापाले. सांगू नको मला, सांगू नको, सांग माझ्या बापाले. कधी तू येशील रे हात माझ्या मागाले. कधी तू येशील रे हात माझ्या मागाले.
बकऱ्याची समजून रोज रोज डुकराची मटण खातो ना, संग मटण खातो ना. बकऱ्याची समजून रोज रोज डुकराची मटण खातो ना, संग मटण खातो ना. सपूर सोडून कोणाले सांग, सांग तुझ्या बापाले, सपूर सोडून कोणाले सांग, सांग तुझ्या बापाले. अगाग फुलू करू इलू इलू, रागाने बसू नको, असे दिसून बसू नको.
माझ्या जवळ येऊ नको.
अगं अगं फुलू करू इलू इलू, रागाने बघू नको, अशी रुसून बसू नको.
आणि तुझ्या लागून गेले मी थकून, मुखात बघू नको, माझ्या जवळ येऊ नको.
पाणी तुझ्या प्रेमाचं पाजून दे तुझ्या या बोक्याले, पाणी तुझ्या प्रेमाचं पाजून दे तुझ्या या बोक्याले. जीव माझा झुरून जाईन ग मारून, कसा मी जगीन ग, सांग कसा मी जगीन ग.
मला पडवून लगीन करून मिठीत घेईन रा, तुला मिठीत घेईन रा.
जीव माझा झुरून जाईन ग मारून, कसा मी जगीन ग, सांग कसा मी जगीन ग.
मला पडवून लगीन करून मिठीत घेईन रा, तुला मिठीत घेईन रा.
पळायचं नाही आता लढायचं आहे, लागू दे कामाले. पळायचं नाही आता लढायचं आहे, लागू दे कामाले.
कधी तू येशील दमाल रे, हात माझा मागाले. कधी तू येशील दमाल रे, हात माझा मागाले.
नेईन ग तुला नेईन मी गाडीनं फिरवाले, नेईन ग तुला नेईन मी गाडीनं फिरवाले. हाती ते हात जाऊ जोडीन ग सिनेमा पावाले, हाती ते हात जाऊ जोडीन ग सिनेमा पावाले.
सांगू नको मला, सांगू नको सांगू माझ्या बापाले. सांगू नको मला, सांगू नको सांगू माझ्या बापाले.
हाती ते हात जाऊ जोडीन ग सिनेमा पावाले.
कधी तू येशील दमान रे, हात माझा म्हातारे.
फुलवा, I love you.
I love you too.
का झाला उंदरासारखी किचकिच काऊन राहिलीस तू?
हलव्या उंदरासारखी किचकिच नाही, या शत्रूला तुला खट खट वाजवतो. हराम खोरा, तुला का माझी पोरगी भेटली का किचकिच वाजवाले? आपलं म्हणजे लफडा करायला. फुलवे इकडं इकडं इकडं.
त्याचा काय मामा?
अबे मामा नको म्हणू, कोणत्या नात्यानं तू मला मामा म्हणत आहेस रे? ज्याची पोरगी जवान तो म्हणजे सर्व जवान पोराचा का मामाच होते का बे? अबे मनातच आहे तर काका म्हणा ना.
ठीक आहे, मी का म्हणतो अंकल,
हा कोणता रिश्ता होय?
बापू, इंग्रजीमध्येच अंकल म्हणजे काका म्हणत आहे.
अंकल म्हणजे काका, याचा मी काका, माझी तू पोरगी बांधेले राखी. मला का तुम्ही दोघाही मूर्ख बनवून राहिला का बे? अबे एकदा ते मायबाप विसराल पण पोरीच्या बापाले जबरदस्तीनं मामा बनवाल.
आता गुळाचा ढेला जर तू घरी ठेवशील तर माश्या घोंगावणारच आहेत ना. आधी या ढेल्याची विल्हेवाट लाव तू.
असं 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 माझी पोरगी म्हणजे गुडाचा ढेला आणि तू माशी थांब, हिच्यावर फिनाईल मारून ठेवतो, पण त्याआधी या शत्रुला तुझा चेंदा मिळतो.
बापू, त्याला मारून मला कुवारपणीच विधवा करता का हो?
काय म्हणाले याची विधवा म्हणजे लग्नाआधी तुमचा नांगर दुंबा झाला का बे? माझ्या पोरगी तुका बाजाराचा भाजीपाला समजलास का बे? दाबून पाहिला का ठेवला, दाबला का ठेवला?
बापू, तुम्हाला काय तुमच्या पोरीवर विश्वास नाही का हो?
अजिबात नाही. वादळ वारा आणि जवानीचा पारा कधी चढल याचा काही भरोसा नाही. मला एक सांग, तू माझ्या घरी आलास काय?
दूध प्याले, मटण घ्यायला, मटण घ्यायला आलो.
हो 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 बाबा, तो ना मटण घेण्यासाठी आला होता. मी त्याला डान्स शिकवण्यासाठी थांबवलं. अहो, माझं डान्स कॉम्पिटिशन आहे ना म्हणून.
असं हो का?
हो ना.
कोणता डान्स येतो रे बापू तुले? कोपरा डान्स येत असेल ना? शिकव ना माझ्या पोरी.
हे असं फडतूस डान्स शिकवतो का? मी फॉरेन डान्स शिकवतो, फॉरेन डान्स.
हा कसा कसा रे?
सोपाच आहे, प्रत्यक्ष करून दाखवू का?
दाखव.
काही नाही, असा हात धरायचा, असा घेतला असा.
हा तुझा फॉरेन डान्स हो का दाबू डान्स हो बे?
निघ बाई, आता निघ.
मी का म्हणत आहो मामा?
अबे मामा नको म्हणू, वाटल्यास मटण फुकट घेऊन जा, पण मामा नको म्हणू,
पंचम, तू काय म्हणत बसू नको. तू पहिले माझ्या लग्नाची मागणी घाल.
मागणी कसा कसा बाकी विचार करून तर मी का म्हणत आहो
मामा नको म्हणू.
मामा? नाही म्हणत, नाही म्हणत. काय आहे, आता फुलवा लग्नाची झाली आहे तर हिचा लग्न काम नाही करून टाकत का तू?
काहून तुझ्या घरी खावायला येते का?
खावाले नाही का? मीच नाही म्हणत होतो.
पंचम्या, माझी पोरगी म्हणजे तुला का सरकारी पडीत जमीन वाटली का बे? अतिक्रमण करायला
अतिक्रमण नाही का? हा पट्टाच आपल्या नावानं करीन म्हणलो. नाही दिसलं तुझी पोरगी, नको देऊ. आता मी डफेदार साहेबाला जातो आणि डफेदार साहेबाला सांगतो का गावातलं संपत खटक बकऱ्याची म्हणून डुकराची म्हणून निघते म्हणून. मग तुझ्या जेलमध्ये मी धसतो तुझ्या घरी.
वाचवा बोललो चालू. पण बापू
बापू नाही.
भाषा म्हणतो ना का,
बोला बाबाजी.
आठ दिवस विचार करायला वेळ द्या ना जी.
मामाश्री, आठ दिवसात तुम्ही काही विचार करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा गट मी सर करीन. हर हर महादेव.
लई गुणाचा ग बाई.
लय गुणाचा गा बाई. फुलवे एवढी आगीतली असतील म्हणून वाटला नव्हता. बापाचा नाव बुडवायला निघाली पोरी तू. घरात हो, घरात हो, घरात हो. पंचमी मी नावाचा संपत खाटक हो बापू, एवढ्या सहजासहजी हे माझी देना बँक तुले देतो का बे? चांगल्या चांगल्या लोकाले टोप्या चढवलं हो, तू आदवचा का पोरगा मला शिकवशील? फुलवे स्वयंपाक.